अन्नदान येथे यजमानाच्या हाताने अभिषेक, पालखी सोहळा, सत्संग प्रवचन आणि नंतर महाप्रसाद असं कार्यक्रमाचं <clears throat> नियोजन असतं. <clears throat> भगवान परमात्माची सेवा करण्यासाठी एक आपण भगवत वचन घेऊया आणि त्याच्यावर थोडीशी भगवत सेवा करू. भगवान परमात्मा आपला प्रिय सखा अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायातील दहाव्या क्रमांकाच्या श्लोकामध्ये सांगतात, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे.
भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे. भज गोविंदं मुकुंदं परमानंदं हरे हरे.
परमानंद हरे हरे परमानंदम ओ परमानंदम हरे हरे.
परमानंदं हरे हरे.
भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे.
भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे.
ओ भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे.
भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे.
प्रवचनरूपी सेवेसाठी घेतलेला श्लोक श्रीमद भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायातील असून दहाव्या क्रमांकाच्या श्लोकातील आहे. यामध्ये भगवान परमात्मा भगवत भक्तांच्या जीवनामध्ये भजनाविषयी किती प्रेम आहे, प्रीती आहे याचं वर्णन या ठिकाणी वर्णन करतात. श्लोकाचा अर्थ असा आहे की याप्रमाणे नेहमी माझ्या ठिकाणी तत्पर असलेले व प्रीतिपूर्वक मला भजणारे जे ज्ञानी ते ज्या योगाने मला मिळतील असा बुद्धियोग मी त्यांना देतो.
आपल्या वैदिक सनातन हिंदू धर्माचा धर्मग्रंथ आहे, म्हणून प्रत्येक घरामध्ये श्रीमद भगवद्गीता ही असली पाहिजे. गीता हे भगवान परमात्म्याचं वाङ्मय रूप म्हणजे श्रीमद भगवद्गीता आहे. माऊली म्हणतात की ज्ञानेश्वरी जर आपण वाचली तर ज्ञानेश्वरीतून आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाची वाचिता गीतेची टीका, ज्ञान होय लोकाती भाविका ग्रंथार्थया. की आपण ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर ज्ञान होतं, पण कसं वाचलं पाहिजे? भाव धरून वाचलं पाहिजे. अति जो भाविक असेल त्याला अशा प्रकारचं ज्ञान प्राप्त होतं. म्हणूनच रा नाथराय म्हणतात, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करे हरे तयावरी. श्लोकाच्या या ठिकाणी चिंतन करण्यापूर्वी आपला चालू असलेला प्रदोष सोहळा, या प्रदोष सोहळ्याच्या निमित्ताने आज सद्गुरू स्वयंपर ज्ञानेश्वर माऊली संत जनार्दन स्वामी आश्रम जैनेश्वर देवस्थान जेवखडा येथून माऊलीसुद्धा आलेले आहेत. सद्गुरू साहेब उकरडे साहेब, भजनी मंडळ, भजनी मंडळामध्ये आणि मंगरूळ येथील आमचे भाऊ आहेत तबला साथ द्यायला हरिभक्त प्राण भगवान महाराज. त्याचप्रमाणे नियमित भजनाच्या सेवेला असतात त्यांचे सद्गुरू साहेब कृष्ण महाराज सावरगावकर. त्याचप्रमाणे आदरणीय नळवीरातील आमचे बबन भाऊ आहेत, कृष्ण भाऊ आहेत. सर्व भजनी मंडळ सद्गुरूंच्या सत्कार्यामध्ये ज्यांनी प्रथम बाबांचं धर्मकार्य आपल्या परिसरात आणलं असे आदरणीय सद्गुरू साहेबरायण काबरा सेठ, सद्गुरू साहेबरायण पिंपळे गुरुजी, सद्गुरू साहेबरायण शिवाजी महाराज, आदरणीय गाडेकर मामा, आदरणीय विठ्ठल भाऊ, आदरणीय फकीरबा पाटील सरपंच असेल उपस्थित आपण भाविक भक्त माता भगिनी, आज ज्यांचं अन्नदान आहे देवा पवित्र असा कार्तिक मास, कार्तिक मासामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा हे आजच संपन्न झाला. दत्त भगवंताचे अवतारात आताचे सद्गुरू रंगनाथ महाराज यांचाही आज पुण्यतिथी सोहळा होता. म्हणून असा हा पावन पर्व काळ कार्तिक मास, विशेष करून सोमवार आणि सोमप्रदोष कार्तिक महिना खऱ्या अर्थानं अन्नदात्यांचं भाग्य आहे की ज्यांना असा एवढा पर्व काळ त्या ठिकाणी प्राप्त झाला. आजच्या अन्नदाते श्री दमोता प्रल्हाद चव्हाण लिमखेडा, सर्व परिवारांची सेवा आहे. आमच्या ताईसुद्धा चव्हाण ताई दर महिन्याला सेवेला येतात. दुसरे अन्नदाते आहेत दत्ता भागाजी बंगाडे, सिनगाव जहागीर. सकाळपासूनच अनेक आमच्या माता भगिनी सेवेसाठी आलेल्या आहेत सिनगावच्या सुद्धा. रवी रतन ओगले भातोडी, ज्या ठिकाणी आपण गोमातेच्या सेवेसाठी चाऱ्यासाठी शेती घेतलेली, अगदी त्यालाच लागून त्यांची सुद्धा शेती आहे. खरं म्हणजे आमच्या रघुभाईचे वडीलही चांगल्या प्रकारचे उत्कृष्ट नामांकित असे कीर्तनकार त्या ठिकाणी होते, पण भगवंताला ते लवकर आवडले आहे का नाही, भगवंत त्यांना <clears throat> त्यांच्या घरी घेऊन गेले. म्हणून असे आमचे रघुभाई आहेत. त्यांच्या सौभाग्यवती मुलगा मुलगी सर्वच परिवार आश्रमाच्या शेतात डीपी बसवायचे त्यांचा माल होता. त्यांना विचारलं पहिलं, मला असं काही हरकत नाही म्हणे, आश्रमाच्या गोसेवेला थोडंफार आमचं काही नुकसान झालं तर काही अडचण म्हणजे असे सर्व सेवा करणारी मंडळी आहेत. या तिन्ही अन्नदात्याचं एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. आज <clears throat> विशेष आवर्जून आमचे माऊली आहेत, माऊलींचे टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करा. बाबाजींच्या सत्कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून मीडियाच्या माध्यमातून यूट्यूबला सर्वांचेच मनोगत आहे का नाही, म्हणजे यूट्यूबला त्यांनी चॅनल खोललेले माधव बाबांचा सेवेकरी. आदरणीय आमचे नंदभाऊ शेळके, त्यांचे आजोबांना देव आज्ञा झालेली आहे, परंतु सेवेची तळमळ असे <clears throat> सात्विक धार्मिक जर नातू असतील तर मनातच काम नाही की हे देवा आमच्या आजोबाला तुमच्या चरणापाशी जागा द्या, मिळणारच आहे. कारण घरामध्ये एक हरिभक्त असेल तर चतुर्भुज नर होऊन ठेवले. म्हणून आश्रमाच्या वतीनं आदरणीय बाबांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली आहे. असे आमचे नंदुभाऊ आहेत. त्यानंतर एम एच एकवीस माधव बाबा ग्रुप आहे, त्या ग्रुपचे सर्व सदस्य, सर्व मीडियावाल्यांचं सुद्धा टाळ्या वाजवून एकदा स्वागत करा. चांगल्या प्रकारची क्वालिटी नाशिकहून काहीतरी माधव बाबांकडून शिकून आले नंदभाऊ आहे का नाही. मागच्या मला वाटतं जयंतीचं सुंदर भजनं आहे का नाही, सगळे मनावर टाकले माऊलींचं सेटचं वगैरे आहे का नाही. म्हणजे असं सर्वांगीण सर्वांनाच <clears throat> धरून चाललं पाहिजे, नाहीतर काही मंडळीकडून असं होतं ठराविकच. म्हणून असे नंदुभाऊची पण <clears throat> सेवा आहे यूट्यूबच्या माध्यमातून, जे लोकांना येता येत नाही, <clears throat> खूपच आजारी आहे नाही का, खूप दंगलेले थकलेले, पण आळशी लोकांसाठी आहे का नाही अजून घातक आहे. पाच म्हणून पडले पडले पा श्रवणाचा विधी होत नाही घरी बसल्या बसल्या, आहे की नाही? कीर्तन म्हणा, प्रवचन आहे की नाही, व्यवस्थित बसून. ज्ञानेश्वरीचं पारायण करण्याचं योगाला दहा तारखेपासून आजच ज्ञानेश्वरीचं पारायण पूर्ण झालं. सात दिवस म्हटलं आश्रमावर, आश्रम रोडवर आहे, अनेक भाविक येतात, कोणाची काही समस्या बोलत राहा म्हटलं, त्याच्यातच खूप वेळ जातो. इथं आम्ही उभा असलो असं वाटलं आता आसन टाकून बसू पारायण, तिथूनच गेटमधून काही म्हणतो बाबा थांबा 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 पाच मिनटं आधी इकडे येत आहे की नाही. त्याच्या मागून अजून दुसरे तिसरे पाच जण आले, पाच पाच मिनटं गेला की एक घंटा. म्हणलं सगळ्यात सोपा उपाय मौन धरून घ्या आता. सात दिवस मौन धारण करून ज्ञानेश्वरीचा पारायणाचा योग आला. तर अठराव्या अध्यायामध्ये एक अशी ओवी त्या ठिकाणी वाचायला मिळाली. त्याचं चिंतन मागच्याही अनेक वेळेला आपण पाहिलं की श्रीमद भगवद्गीतेचा एक श्लोक जो आहे तो बत्तीस अक्षराचा आहे. किती अक्षराचा? बत्तीस अक्षर. पहिल्या चरणात सोळा अक्षर, दुसऱ्या चरणात सोळा अक्षर, सोळा दोन्ही बत्तीस. प्रत्येक आठ शब्दाला थांबावं लागतं, म्हणजे अनुष्टुप छंदात श्रीमद भगवद्गीता आहे. माऊलीने असं वर्णन केलं, एक अक्षर गीतेचं जर कानावर पडलं तर एक अश्वमेध यज्ञाचं पुण्य आहे. मग इथं एका श्लोकामध्ये किती अक्षर आहे? बत्तीस अक्षर आहे. म्हणजे सत्संगात एवढं पुण्य अर्जित होतं, एवढं पुण्य आपल्या पदरात पडतं, ते आपल्याला लक्षातही येत नाही, आहे की नाही? म्हणून एक अक्षर कानावर पडलं तर एक अश्वमेध यज्ञाचं पुण्य, म्हणून एक श्लोक जरी आपण ऐकला तर बत्तीस यज्ञाचं पुण्य मिळतं. म्हणून आम्ही काय सांगतो नेहमी की दर प्रदोषला आश्रमावर येत जा, त्यानिमित्ताने गौरीशंकराचं दर्शन, प्रदक्षिणा, पालखी सोहळा, आहे की नाही, सत्संग प्रवचन होईल. हा लाभ आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारचा प्राप्त होतो. म्हणून आलं पाहिजे. नेहमी आम्ही सांगतो, गौरी शंकराच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि प्रदोषला यायचं करायचं नाही आळस, आहे की नाही? <clears throat> आळस झटकायचा. सर्वांना माहिती आहे आळस हा माणसाचा शत्रू आहे. दर महिन्याला <clears throat> अनेक वारकरी, अनेक भक्त, कोणी शेगावला, कोणी शिर्डीला, कोणी आळंदीला दर्शनाला वारीला जातात दर महिन्याला. बाबांच्याच भक्त परिवारामध्ये कैलासवासी आदरणीय मोहनरावजी चव्हाण साहेब दर सोमवारी बाबांचे अनेक आश्रम होते. <clears throat> सोमवारी कोणत्याही आश्रमात असले बाबाजी, मग कधी शिवपुरीला असो, टुनकीला असो, लिमगावला असो किंवा नाशिकला असो, वेरूळ असो, दर सोमवारी बाबाच्या दर्शनाला जायचे म्हणजे जायचेच आवर्जून.
म्हणून जीवनभर तो नेम होता, श्रमदान, सेवा, त्याग, समर्पण. शेवटचा श्वास त्यांनी हे लोकातला घेतला त्या दिवशी होता रविवार. आणि शेवटी अंत्ययात्रेला न्यायचं तर सकाळी बाबांच्या समाधी मंदिराला काशी विश्वनाथाला प्रदक्षिणा केली माऊली. त्या दिवशी काय होता? सोमवार होता. ज्यावेळेला आपल्या देहातला प्राण जातो तरी सुद्धा एक प्राण आपल्या शरीरात राहतो, त्याचं नाव धनंजय नावाचं प्राण आहे. आपण म्हणतो की म्हणून शरीर फुगतं. ज्या वेळेला अग्निडाग दिला जातो तेव्हा नंतर तो प्राण निघून जातो. म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत ना नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवे माझा. हीच प्रार्थना करायची बाबाजींना. आमचं जसं पोळ्या टाकायचं नाही मी महिन्यातला, एवढे कामाच दिवस आम काल चव्हाण तयार द्या, काल परवा ज्यांची पंगत आहे. दुसरे आमचे रवी भाऊ आले होते, आमचे शिनगावचे माऊली आले होते, पंक्तीवाले ते गई, पण एवढे कामं चालली बाबा म्हणे, एवढे म्हणलं खरं आहे. ते म्हणलं पन्नास पन्नास किलो पीठ देऊन द्या तुम्ही प्रत्येक घरी. नाही म्हणे शक्य नाही होणार. म्हणलं तसं <clears throat> आमच्या खानापूरच्या महिला ते येणारच आहे. त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत आम्हाला शक्य होईल तोपर्यंत आम्ही करूच. मागच्या वेळेला त्या म्हणे जास्तच थोडंसं आपल्याला आता पोळ्या करायला जास्त पीठ वाढलं, आम्ही पन्नास महिला म्हणजे दोन दोन हजार करू, पन्नास महिलाचे एक लाख होते आणि आपण पोळ्याचं मशीन आणू. मला माहीत होतं आम्ही अकरा ते बारा वर्षापूर्वी ओंकार परिक्रमा करताना एका अन्नक्षेत्रामध्ये जाऊन चौकशी केली मुद्दाम की मशीन कितीचं आहे. त्यावेळेला ते म्हणले ते मशीन सव्वा लाखाचं, किती वर्ष येईल, दहा बारा वर्ष. आमचे विष्णू भाऊ होते, <clears throat> Tayde, Umesh भाऊ, त्याने आमच्या सात आठ महिलांना दिली म्हणे हजार हजार रुपये. म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही. उदाहरणार्थ दहा बाराच महिलाचे आले, अजून पन्नास महिलाचे एक लाख येते, म्हणलं एवढ्यात मशीन होत नाही. लगेच चौकशी केली, <clears throat> Kopargaon आश्रमामध्ये एका भक्ताने घेऊन दिलेलं आहे. तिथले काकांचा नंबर होता आमच्याकडं. तीन मशिनरी ते, एक मिक्सर आहे, पीठ मळायचं मिक्सर आहे, त्यात फक्त पाणी प्रमाणात असं तेवढं प्रमाणात पाणी टाकायचं, मीठ वगैरे ते ते पिठाचा गोळा तयार करतं एक मशीन. दुसरं मशीन त्याच्यात पिठाचा गोळा टाकून द्यायचा, ते मशीन उंडे बनवतं. असे दोन मशीन. मग तिसऱ्या मशीनमध्ये ते गोळे टाकले, पोळी बनवून तयार होते. एका तासाला त्यांनी सांगितलं एका तासाला एक हजार पोळी तयार होते. किती पोळ्या तयार होत्या? एक हजार पोळ्या. पण मला काका किंमत किती? ऐका महिला खानापूरच्या बाकीच्या ऐका, नुसतं खानापूरच्याच महिलांनी बाकीच्यांनी ठरवलं तर होऊ शकन, पण अजून दोन तीन वर्ष आपल्याला ते नाही करायचं. मग ते मशीन आलं तर आपल्याला सेवा कशी कधी घडायची? पावणे चार लाख रुपये त्यांनी सांगितले तीन मशीनला लागते. किती? पावणे चार, तीन लाख पंच्याहत्तर हजार.
म्हटलं सध्या आपण थांबून घेऊ, दोन तीन वर्ष अजून चालू दे सेवा, नंतर बाबांच्या कृपेनं होईलच, होणार नाही असं काही नाही. सगळ्या महिलांनी ठरवलं आपण मागच्या वर्षी दररोज आश्रमात गोड अन्नदानाचं म्हणजे एक शिरा व्हावा, सहज तीनशे पासष्ट भक्त म्हणजे तीन लाख पासष्ट हजार सहज झाले. मग चार लाख व्हायला काय उशीर लागेल, काही लागत नाही, सहज आहे. प्रत्येकानं जर मनावर घेतलं नाही तर महिलाच नाही. एवढा मोठा परिवार आहे आपला, वटवृक्ष आहे पूर्ण जाफराबाद भोकरदन तालुक्यामध्ये. प्रत्येक गावातून थोडं थोडं सहज होऊ शकतं ते. कोण एखादा भक्त असला जास्त आणि योगदान देऊ शकतात, पण आपल्या सर्वांच्या सहकार्यातून, ज्याला म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे. पण सध्या तो जो विषय आहे पोळ्याच्या मशीनचा, आपण थोडंसं तो बाजूला ठेवाय का नाही, म्हणजे तुमची इच्छा आहे त्या अर्थी ते होणार, पण त्याला थोडासा आज अजून कालखंड काही वेळ त्या ठिकाणी अशा प्रकारचा जाऊ द्यावं लागेल. म्हणून असं आज सिनगाव जागीर, भातोडी, लिमखेडा चव्हाण, खानापूर सगळ्या महिलांनी पोळ्या केल्या. सर्वांचं टाळ्या वाजवून एकदा स्वागत करा. म्हणून देवा तुम्हाला मी चिंतन सांगत होतो की असं भगवंत सांगतात, तेषां सततयुक्तानां, असं सतत आपण सेवा केली, सतत कोणताही छोटासा नियम केला, त्याच्यामध्ये फक्त प्रेम पाहिजे. बघा एक संत होते दत्तगिरी बाबा, है ना, याला <clears throat> वैजापूरच्या पुढं ते का अंतर काय पंधरा का वीस किलोमीटर काहीतरी असेल अंदाजे, पंधरा असन वीस असन, पण थोडं झालं का. दररोज कोपरगावच्या समाधी दर्शनाला जायचे ते, किती दररोज, आहे की नाही. मग आपल्या सांगे गोंधनखेड्याला काय एवढं लांब आहे का गोंधनखेडा आश्रम, एक किलोमीटर इकडं जायला इकडं जायला, पण मग ते कमीत कमी प्रदोषला तरी <laughs> आला तरी दररोज जायचे महाराज. ज्या वेळेला त्यांनी शेवटचा श्वास घेतला, सांगून ठेवला असं की माझं दर्शन करून आणा पार्थिव देहाला आणि मग समाधी द्या.
माय माझी माय माझी माय माझी माय माझी स्वामी जनार्दन माय माय माझी माय माझी माय माझी माय माझी स्वामी जनार्दन माय काशीच्या हो जनार्दना तूच बापानी माय तूच बापानी माय माय माझी माय माझी माय माझी माय माझी स्वामी जनार्दन माय माय माझी माय माझी माय माझी माय माझी स्वामी जनार्दन माय.
नित्यनेमात किती ताकद आहे, किती महत्व आहे देवा, म्हणून नित्याने बाबा दर्शनाला जायचे. ब्रह्मलीन परमपूज्य मधुगिरी बाबा की ज्यांचा आता समाधी मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा <clears throat> मला असं वाटतं एकवीस नोव्हेंबर है ना, ते अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत आहे. मधुगिरी बाबा पण न चुकता शुद्ध प्रदोषला कोपरगावच्या समाधी स्थळावर प्रदोषला जायचेच, दर्शन, तिथं प्रवचन, सत्संग, शिवभक्त परम भाऊचं प्रवचन, परमपूज्य स्वामी रमेशगिरी बाबांचं प्रवचन, नेहमी बाबा जायचे. आणि कुठेही अनुष्ठान असलं की बाबांचा पहिला दिवस राहायचा प्रवचनाचा. आता कोपरगावला बाबाजींचं आता छत्तीसावं पुण्यस्मरण आहे. येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबरपासून तर दोन डिसेंबरला पुण्यतिथी आहे छत्तीसावी. तर तेव्हापासून नित्यानं बाबांचं पहिलं प्रवचनाची वारी जायचे, दर्शन करायचे, प्रवचन व्हायचं. ज्या वेळेला बाबांचं जिथं महानिर्वाण झालं नाशिकला, तिथंच मधुगिरी बाबांना आणलं, बाबाजींचं समाधीचं दर्शन घेतलं. म्हणजे स्म ज्या ठिकाणी महानिर्वाण स्थान आहे नाशिकला, माधवगिरी बाबाले बाबांना हात जोडले जय जनार्दन म्हणून, आहे की नाही. नंतर बाबांनी शेवटचा श्वास घेतला. ज्या दिवशी रात्री शेवटचा श्वास नाशिकला घेतला आणि दुसऱ्या दिवशी समाधीचं दर्शन करून मग समाधी द्यायला साकूरला नेलं. तर ज्या दिवशी सकाळी आणलं त्या दिवशी अनुष्ठानाचा पहिला दिवस होता, बाबांचा वारीचा नेम होता, यायचं प्रवचन करायचं आणि मग साकूरला जायचं. म्हणून आम्ही नेहमी म्हणतो सोम गुरुवार आणि सोमवार.
सोमवार आणि गुरुवार एकादशी प्रदोष. सोमवार
आणि गुरुवार एकादशी प्रदोष.
येऊ तुमच्या दर्शनास यावे बा जनार्दना.
येऊ तुमच्या दर्शनास यावे बा जनार्दना.
भक्ती मार्ग सांगितला, ज्ञानाचा बोध दिला.
भक्ती मार्ग सांगितला ज्ञानाचा दिला.
ज्ञानाचा बोध भक्त तुमचा रंगून गेला यावे बा जनार्दना.
भक्त तुमचा येऊन गेला यावे बा जनार्दना.
यावे बा जनार्दना, यावे बा जनार्दना.
यावे बा जनार्दना, यावे बा जनार्दना.
यावे बा जनार्दना, तुम्ही यावे बा जनार्दना.
यावे बा जनार्दना, तुम्ही यावे बा जनार्दना.
म्हणून दर प्रदोषला आलं पाहिजे. दर प्रदोषला आल्यानंतर काय या ठिकाणी करायचं आहे? आरती तुम ज्योत तुम्हाला वीण, आरती तुमची गाईन, नाही का. जप तप अनुष्ठान ज्ञानेश्वरी पारायण, गोड तुमचे प्रवचन यावे बा जनार्दना. म्हणून असा नेम प्रत्येकाने त्या ठिकाणी केला पाहिजे. म्हणून संत सानिध्यात भगवत धामात जर आपण गेलो तर आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी सत्संग नामस्मरण हे कानावर पडलं तर आपल्याही जीवनात ते सातत्य निर्माण होईल. तेषां सततयुक्तानां बऱ्याचशा वेळेला आपण सतत भगवंताशी जोडलेले राहत नाही, कारण अनंत कालापासून आपल्या मनाला विषयाचं चिंतन करण्याची सवय असल्यामुळं म्हणून अशा भगवत धामात गेलो तर आपण तीर्थयात्रेला गेलो, स्नान केलं तीर्थाचं, देह पवित्र होतो, सत्संगाने बुद्धी पवित्र होते, मग आपल्याला सातत्य साधतं. म्हणून आपल्या महाराष्ट्रीयन संतांनी, सर्व संतांनी सांगितलं, तीर्थवर्तने धरिरे करुणा शांती दया पाहुना हरे करे. म्हणून बाबाजींच्या कृपेने यावर्षी अनेक भक्त म्हणायचे की तुमच्यासोबत एक एक धाम यात्रा झाली पाहिजे. कोणी म्हणतात बाबा आता नाही काय वय होत चाललंय, पुढं होणार नाही. म्हणून येणाऱ्या आठ डिसेंबरला <clears throat> बाबांनी मुहूर्त दिलं. भारतामध्ये चारी टोकाला चार धामे, त्यापैकी उडीसा राज्यामध्ये पूर्व भारत यात्रा ज्याला म्हणतात, जगन्नाथपुरी धाम आहे. जगन्नाथपुरी धाम यात्रेचा शुभारंभ आठ डिसेंबरला, म्हणून त्याची बुकिंग चालू आहे. ज्या ज्या भाविकांना यायचं त्यांनी आश्रमामध्ये संपर्क साधून काय नियमावली ते जाणून घेऊन आपलं नाव त्या ठिकाणी बुक करू शकता. कारण सर्वांना काही फोन लावणं शक्य नाही, कामाच्यामुळं एकमेकाला सर्व भेटू शकत नाही. नंतर बरेचसे मंडळी म्हणतात की आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला म्हटले नाही, आम्ही आलो असतो. आता ज्यांना ज्यांना माहिती झालं त्यांनी सगळ्यांना सांगायचं. तसं आता मीडियाच्या माध्यमातून सर्वांना पॉम्पलेट त्या ठिकाणी अशा प्रकारचं पाठवलेलं आहे. म्हणून आपण भगवत धामात भगवत सानिध्यात जर गेलो तर काय होतं की त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये सातत्य निर्माण होतं. का जायचं संत सानिध्यात की त्या ठिकाणी तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टाचे, की त्या ठिकाणी सत्संग कीर्तन प्रवचन आपल्याला ऐकायला मिळेल. म्हणून देवा संत सानिध्यात, भगवत सानिध्यात, भगवत धामात गेलं पाहिजे. या ठिकाणी भगवान श्रीरामप्रभूंनी बाबांनी सांगितलं का मासिकमध्ये जरूर पूजा केली असेल, त्रिकाल पूजा करायची. देऊळगाव राजा वगैरे नागपूर या भागाचं वर्णन आहे, जहा जहा रामचरण चल जाई, म्हणूनच ही जागा मिळाली पूर्णमाईच्या पवित्र तीरावर. या ठिकाणीच गोशाळा आतापर्यंत होते, आताही आहे थोड्या अंतरावर. ज्या ठिकाणी गोशाळा आहे, पूर्णमाईचं तीर आहे, संत महापुरुषांच्या हाताने स्थापना ज्या शिवपिंडीची, तिला ज्योतिर्लिंग एवढंच महत्त्व प्राप्त होतं, म्हणून खूप महिमा आहे. ज्या पिंडीची स्थापना संत महापुरुषांच्या हाताने होते तिचं नुसतं दर्शन आपण घेतलं तरी आपल्याला ज्योतिर्लिंगाचं दर्शनाचं पुण्य आहे. आणि शिवमहापुराणाचं असं वर्णन आहे, एका ज्योतिर्लिंगाचं नुसतं दर्शन घेतलं ते एक हजार अभिषेकाचं पुण्य प्राप्त होतं. येणाऱ्या सहा डिसेंबरला एक नक्षत्र येऊ लागलं, आराध्रा नक्षत्र. किती किती डिसेंबरला? सहा डिसेंबरला. त्या दिवशी ज्यांच्या ज्यांच्या गावात शिवमंदिर असेल त्यांनी त्यांनी त्या शिवमंदिरात जरूर चांगले ब्राह्मण लावून अभिषेक करा.
आराध्रा नक्षत्रावर जर आपण एक अभिषेक केला भगवान शिवजीला, असं वर्णन आलं की आपल्याला शंभर शिवरात्रीला अभिषेक करायचं पुण्य प्राप्त होतं. तारीख ध्यानात राहू द्या. ज्यांच्या गावात मंदिर नसेल तर इथे येऊन करा, सकाळी करा सहा तारखेला किंवा दुपारी करा, संध्याकाळी करा. किती डिसेंबरला? सहा डिसेंबरला. आणि तुमची सगळी महिलांची तयारी असेल यायची तर सहा तारखेला संध्याकाळी आपण सामुदायिक पूजन अनुष्ठानासारखं ठेवू. पण मग कोण कोण येणारे वर हात करून दाखवा, म्हणजे तुमचं बहु.